लातूरच्या औसा शहरामध्ये चड्डी बनियन गँगची दहशत पसरली आहे. धारधार शस्त्र घेऊन सात ते आठ जणांच्या टोळीचा शहरामध्ये वावर दिसतो आहे. या ही गँग संपूर्णपणे सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. पोलीस गस्त वाढवण्याची आता नागरिक मागणी करतात. लातूरमधल्या औसात चड्डी बनियन गँगची अशी दहशत वाढत चालली आहे. धारधार शस्त्र त्यांच्या हातात दिसतात. सहा ते सात जणांचं हे टोळकं आहे शहरामध्ये मोकाट फिरताना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालंय. ओंबळकर रस्त्यावरच्या भाग्य प्रभुनगर भागामध्ये पहाटेच्या सुमारास ही टोळी आली आणि कुलूपबंद घरं टार्गेट करत होती. तसंच कोयते कुऱ्हाड घेऊन ही टोळी घरफोडीच्या प्रयत्नात असल्याचं स्पष्टपणे सीसीटीव्हीमध्ये दिसतंय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय आणि नागरिक आता थेट आपली सुरक्षितता धोक्यात असल्याची भावना व्यक्त करतात. पोलीस आणि प्रशासन या घटनेकडे गांभीर्यानं लक्ष देणार आहे का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल.
Zee चोवीस तास.